गर्भाशयमुख कर्करोगाला प्रतिबंध करणारी लस देऊन माता भगिनींना निरोगी बनवण्यासाठी इनरव्हील क्लबचं कार्य कौतुकास्पद आहे. अठरा वर्षाखालील सर्व मुलींना अशी लस देण्यासाठी सी एस आर फंडातून निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. कर्करोग निवारण मोहिमेअंतर्गत उषाराजे हायस्कूल आणि इनरव्हील क्लब ऑफ Kolhapur च्या वतीनं घेण्यात आलेल्या लसीकरण कार्यक्रमात ते बोलत होते. Usharaje high school, Hasan Mushrif foundation, Inner Wheel club of Kolhapur आणि C P R यांच्या वतीनं शालेय विद्यार्थिनींसाठी गर्भाशयमुख कर्करोग प्रतिबंधक लसीकरण कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमाला वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा रुक्मिणी हेगिष्टे, सचिव स्मिता घोसाळकर, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, डॉक्टर शिशिर मिरगुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गर्भाशयमुख कॅन्सर प्रतिबंधात्मक मोहिमेसाठी हसन मुश्रीफ फाउंडेशननं साठ हजार लसींचा पुरवठा केलाय. शहरातील विविध शाळांतील अठरा वर्षाखालील मुलींना ही लस मोफत दिली जाईल, असं इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा रुक्मिणी हेगिष्टे यांनी सांगितलं. सर्व माता भगिनी कर्करोगमुक्त व्हाव्यात यासाठी इनरव्हील क्लबचे प्रयत्न आहेत. अठरा वर्षाखालील सर्व मुलींना गर्भाशयमुख कर्करोग प्रतिबंधात्मक लस देण्यासाठी शासन आणि सी एस आर फंडातून लसीचा पुरवठा केला जाईल, अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. आजच्या मोहिमेत पाचवी ते दहावीतील पाचशे पन्नास मुलींना ही लस देण्यात आली. कार्यक्रमाला डॉक्टर गिरीश कांबळे, मुख्याध्यापिका शोभा चौधरी यांच्यासह डॉक्टर, परिचारिका, शिक्षक आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या.